बोरामणी विमानतळासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
होटगी रस्त्यावरील विमानतळाच्या नूतनीकरणाची कामं सुरू असून ही कामं पूर्ण झाल्यानंतर तेथून लहान लहान विमानं उतरतील या दृष्टीनं नियोजन सुरू आहे. तेथील कामांचा जिल्हाधिकारी दररोज आढावा घेत आहेत. दरम्यान माळढोकमुळे रखडलेल्या बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रश्नी माहिती घेऊन त्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
आपल्या विमानतळ विमानतळाच्या संदर्भामध्ये चिमणी काढली, परंतु विमान आज पण उतरत नाही. कलेक्टरने मला असं सांगितलं की सध्या वॉल कंपाऊंडचं काम चाललेलं आहे, जिथनं प्रवासी एंट्रन्स करतात आणि बाहेर पडतात त्या वास्तूचं एक काम चाललेलं आहे आणि एअरस्ट्रीप ती पण एक चांगली करण्याचं काम चाललेलं आहे. ह्या तीन गोष्टी झाल्यानंतरच पूर्वीसारखी विमानं त्या साईजची उतरतील. ते दोनच किलोमीटर आहे फक्त धावपट्टी. मोठी धावपट्टी पाहिजे असेल तर त्याला तिथं कुठंही जागा नाही आहे. मागं एक तिथंच पलीकडच्या बाजूला कुठंतरी हां बोरामणी त्या ति हां तिथं आपण पैसे चाळीस का पन्नास कोटी रुपये दिले होते, पण तिथं काहीतरी फॉरेस्टचा काहीतरी प्रश्न आला असं. हां, सॉरी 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 माळढोक पक्षामुळं. तर माळढोक पक्षीच दिसत नाही म्हणे. आता ते जरा भावनिक मुद्दा आहे असं म्हणणं तरी बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री माळढोक पक्षी दिसत नाही असं सांगतात, परंतु बरेच जण म्हणतात की अलीकडच्या काळामध्ये कुणालाच माळढोक पक्षी त्या परिसरामध्ये दिसलेला नाही आहे. परंतु तो वेगळा मुद्दा आहे. केंद्र सरकारने असे काही प्राणी पक्षी हे निवडलेले आहेत की त्यांच्या जतन कर त्यांचं जतन करण्याच्या करता, त्यांचं अस्तित्व टिकवण्याच्या करता आपल्याला फार कडक भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळं तिथलं काम मला थोडंसं अडचण झालेली आहे, मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांच्या समोर मान्य करतो. परंतु तोपर्यंत पूर्वीसारखी तरी जी काही विमानं यायची ती यावीत आणि त्याच्यातनं सोलापूरकरांना मदत व्हावी हीच ती भावना आहे.
पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले असता नियोजन भवनात आढावा बैठक पार पडल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. बोरामणी विमानतळाच्या भूसंपादनासाठी आपण यापूर्वी पन्नास कोटींचा निधी दिला, परंतु तिथं माळढोकमुळे वनखात्याची जमीन मिळवण्यासाठी अडचण निर्माण झाली. माळढोक दिसला की नाही अशी माहिती नाही, परंतु माळढोकचं अस्तित्व नाही हे आपल्याला केंद्र सरकारला दाखवून द्यावं लागेल. तसंच तिथून सुरत चेन्नई हरित मार्ग जात असून त्यासाठी मंजुरी मिळाली आहे. मग विमानतळालाच काय हरकत आहे? सुरत चेन्नई हरित महामार्ग मुद्द्यांवर आपण केंद्राकडे पाठपुरावा करू, तसंच हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू असंही पवार म्हणाले.